असतात काही क्षण जे जगण्यासाठी संजीवनी ठरतात. म्हणूनच हे विलोभनीय क्षण केवळ तुमच्यासाठी आहेत. उच्च शिक्षण घेऊन सिव्हिल इंजिनियर झालेल्या लातूर येथील स्वप्नांजली विकास कुलकर्णी यांनी कोट्यावधीच्या बंगल्यात ग्रामीण संस्कृती जपणारं गावखेड्यातलं किचन तर तयार केलंच, शिवाय आजही त्या शेणानं सारवलेल्या या स्वयंपाकघरात चुलीवर स्वयंपाक करतात. शेणानं सारवलेल्या या स्वयंपाकघरात चूल, पाटा, वरवंटा, धान्याची कणगी, उतरंड, दुधाना, पितळाच्या भांड्यांसह गावाकडच्या स्वयंपाकघरात असलेली प्रत्येक गोष्ट पाहायला मिळते हे विशेष. कोट्यावधीच्या या आधुनिक घरात दरवळणारा शेणा मातीचा सुगंध, चुलीवरचे चविष्ट जेवण वाढत्या शहरीकरणाच्या मनात वसणाऱ्या गावखेड्याच्या संस्कृतीचा वसा उमटवून जाते. शिवाय स्वप्नांजली कुलकर्णी यांच्या या आगळ्या वेगळ्या प्रयत्नानं गावाकडची संस्कृती आजही जिवंत असल्याची जाणीव नक्कीच होते. गावखेड्यातले घर हे केवळ एक घर नसते, तर गावासोबत नाळ जोडलेल्या गावाकडच्या प्रत्येक माणसाच्या असंख्य भावनांचे प्रतीक असते. हे वेगळे सांगण्याची गरज कशाला हवी? काटवटीमधील भाकरीवर पडणाऱ्या हातांचा आवाज, चुलीमधील विस्तवावर फुगलेली भाकर, वरवंट्यावर केलेले वांग्याचे भरीत आणि लाकडाच्या रवीनं घुसळलेल्या ताकाचा स्वाद म्हणजे स्वर्गीय अनुभूतीच. गावखेड्यातलं जीवन आणि संस्कृती दाखवून देणाऱ्या स्वप्नांजली कुलकर्णी यांचं हे किचन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की लिहा.